जशी लाडकी बहीण महाराष्ट्रात होती तसंच बिहारमध्ये झालं. त्यावर sharad pawar आंनी टीका केली की पैसे वाटून निवडणुका होत असेल तर निवडणूक आयोगाने विचार करावा याचा.
असं आहे, जो जीता वही सिकंदर. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे. मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या, त्या लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं. त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय आहे?
बिहारचा आगामी महाराष्ट्रातही निवडणुका आहे.
Rahul Gandhi ने ये कहा है कि समीक्षा करेंगे करके वो। Rahul Gandhi ने कहा है कि समीक्षा करेंगे वो।
नहीं, कल वो कह रहे हैं कि शुरुआत से ही निष्पक्ष नहीं था चुनाव.
देखिए, मैंने इसके ऊपर कल ही बोला है, मैं बार बार नहीं बोलूँगा. मैंने कल ही बता दिया है कि वो जब तक आत्मपरीक्षण नहीं करेंगे वो मट्टी में ही जाएंगे, मट्टी पलीती होंगे.
Ajit Pawar यांनी अमित शहांची भेट घेतली आहे. पार्थ पवार प्रकरणात काही चर्चा होण्याची शक्यता?
मला वाटत नाही. मला असं वाटतं की राज्यातल्या काही मुद्द्यांवर त्यांनी ती भेट घेतलेली आहे.
हो, महाराष्ट्रात बिबट्यांची मोठी दहशत आहे ग्रामीण भागामध्ये, सगळ्या ठिकाणी.
भाऊ, Congress चं विभाजन होणार असं काल पंतप्रधान बोलले.
त्यावर मी बैठक घेणार आहे, कालच सांगितलं.
Congress चं विभाजन होणार असं काल पंतप्रधान बोलले.
Congress मुंबईमध्ये स्वतंत्र लढणार आहे.
Congress झालेली आहे.
Congress ने घोषणा केली मुंबईमध्ये ते स्वतंत्र लढणार आहे.
हिंदी में, हिंदी में भाऊ, हिंदी में.
विरोधी पक्ष एकत्रित लढतोय का स्वतंत्र लढतोय यापेक्षा मुंबईच्या जनतेचा Mahayuti वर विश्वास आहे. जनतेने Mahayuti चाच महापौर बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे कोण काय लढतंय हा त्यांचा प्रश्न आहे. मात्र या ठिकाणी Mahayuti निवडून येईल.